महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून महत्त्वाच्या सूचना, लवकरच होणार अंमलबजावणी. आदिती तटकरे यांच्या हस्ते शुभारंभ. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. नागरी क्षेत्रातील कुपोषित बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी सुपोषित मुंबई अभियान व अंगणवाडीमध्ये नागरी बालविकास केंद्र सुरू करण्यात आले आहेत. गरोदर मातांना गर्भधारणेपासून पहिल्या 1000 दिवसासाठी बालकांना योग्य पोषण मिळवण्याच्या दृष्टीने नागरी बालविकास केंद्र अतिशय उपयुक्त ठरणार आहे, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. कुलाबा अंगणवाडी क्रमांक 51मध्ये सुपोषित अभियान व नागरी बालविकास केंद्र योजनाचा शुभारंभ मंत्री तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमास एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, दक्षिण मुंबई बालविकास प्रकल्प अधिकारी नितीन म्हस्के, महिला व बालविकास विभागाचे संबंधित अधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह माता व बालके उपस्थित होते. मंत्री तटकरे म्हणाल्या की, एकात्मिक बालविकास सेवा योजना ग्रामीण भाग प्रकल्पातील कुपोषित बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी, ग्रामीण तसेच आदिवासी क्षेत्रातील अंगणवाडीतील बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी तसेच मुंबई व मुंबई उपनगर जिल्ह्यातील बालकांचे कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी सुपोषित मुंबई अभियान व नागरी बालविकास केंद्र योजना राबविण्यात येत आहे. कुपोषणासोबतच त्यांच्यातील लठ्ठपणा कमी करण्यासाठी देखील मार्गदर्शन करण्यात येणार असल्याचेही यावेळी मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. लोकसंख्येच्या प्रमाणात अंगणवाडीची संख्या वाढवण्यासाठी विभागामार्फत प्रयत्न करण्यात येत आहेत. शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या सुपोषित मुंबई अभियान नागरी बालविकास केंद्र योजनेच्या लाभापासून नागरी क्षेत्रातील एकही बालक वंचित राहणार नाही, यासाठी संबंधित सर्व अधिकारी यांनी नियोजन करून अंमलबजावणी करावी, अशा सूचनाही यावेळी मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्या. बालकांमधील कुपोषण कमी करणे व गर्भधारणेपासून पहिले 2 वर्ष माता बालकांच्या आहाराची काळजी कशी घ्यावी याबाबत करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती विभागाचे आयुक्त कैलास पगारे यांनी प्रास्ताविकात केली.